आपण आता परतूर तालुक्यातल्या सावरगावमध्ये आहोत. हे सगळं पिकात पाणी झालेलं आहे, संपूर्ण गाव पाण्यामध्ये आहे. बोटीमध्ये बसून आमचे डेप्युटी कलेक्टर आहेत, कृषी विभागाचे आमचे अधीक्षक आहेत कापसे साहेब, गट विकास अधिकारी आहेत, सभापती शत्रुघ्नजी कंचे आहेत, गजानन लोणीकर आहे. आपण हे आता सावरगावाकडे चाललेलो आहोत. गेल्या आठ दिवसापासून हे संपूर्ण गाव पाण्यामध्ये आहे. या गावाला येणारा तेरा कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केलेला आहे. या गावामध्ये मोठा पूल मंजूर केलेला आहे दोन कोटीचा. कॉन्ट्रॅक्टरनं, गुत्तेदारानं या पुलाचं काम केलं नाही. पूल असता तर कदाचित गावात पोहोचता आलं असतं. आता शासनाकडून, जिल्हाधिकाऱ्याकडून आपण ह्या बोटी मागवलेल्या आहेत आणि बोटीमधून आता आपण सावरगाव नावाच्या गावात जातो आहोत. माझी या गावाला आता तिसरी चक्कर आहे, तिसऱ्यांदा मी गावात आलोय. हे ऊस पूर्ण आता पाण्यामध्ये आहे, सगळं गाव मध्ये आहे. गावाला आठ दिवसापासून बाहेर येता येत नाहीये. खूप ढगफुटी झालेली आहे, पाऊस झालेला आहे. नाशिक आहे, नगर आहे, दोन जिल्ह्यातलं पाणी धरणामध्ये आलं. जायकवाडी भरलं आणि जायकवाडीमध्ये दोन लाख पंचवीस हजार क्युसेक पाणी सोडलेलं आहे. म्हणजे पन्नास वर्षात एवढं पाणी कधीच सुटलं नव्हतं, एवढं धरणातलं पाणी सोडलेलं आहे. आणि त्याच्यामुळं गोळेगाव आहे, सावंगी आहे, सावरगाव आहे, चांगतपुरी आहे, अशी सगळी गोदाकाठच्या गावाची परिस्थिती भयानक झालेली आहे. मुख्यमंत्री महोदयांना ही सगळी माहिती पाठवलेली आहे. शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, घरं पडलेले आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत, शेतकरी आता हतबल झालेला आहे. सर्व शेतकऱ्यांना मदत द्यायची आहे. ज्यांची घरं पडली, जनावरं, पशु पक्षी, खूप मोठी हानी झालेली आहे. सरसगट मदत देण्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना आम्ही मदत मिळवून देणार आहोत.
हो.